साहेब, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्व यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी किल्ल्यापासून शेतकरी आक्रोश मोर्चा आज निघतोय. काय भूमिका नेमकी आहे?
खऱ्या अर्थाने या समाजामध्ये गेल्या आठ नऊ वर्षामध्ये केंद्रातलं सरकार काम करत असताना सातत्याने या सरकारची भूमिका शेतकऱ्यांच्या विरोधी राहिलेली आहे आणि कांद्याची निर्यात बंदी करणे, इथेनॉल सारखा प्रश्न निर्माण करणे आणि ठराविक लोकांच्यासाठी तो सोडवणे, दुधाचा प्रश्न इतक्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा राज्याचं नेतृत्व कृषीच्या माध्यमातून देशाचं नेतृत्व करतो. या ठिकाणी अनेक पदवीधर असलेली मुलं शेतीच्या व्यवसायात पडलेली आहेत आणि त्यांच्या पदरी नैराश्य येण्याची शक्यता आहे आणि ते नैराश्य येऊ नये म्हणून सरकारचं सरकार दरबारी त्यांना न्याय मिळावा आणि केंद्र सरकारने स्वतःची धोरणं बदलून निर्यात बंदी उठवावी आणि अशा दुधाचे दर वाढवून एक दहा रुपयाने दर वाढवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या तर्फे किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने आम्हाला वाटलं नव्हतं एवढा मोठा प्रतिसाद मिळेल, परंतु नारायणगाव येथे खासदार साहेबांच्या ठिकाणी अनेक तरुण कार्यकर्ते, अनेक पत्रकार, मीडिया सगळे लोक आलेले आहेत. शेतकरी देखील मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आलेले आहेत. आठ वाजता हा मेळावा शिवनेरीच्या पायथ्याशी सुरू करायचा होता, परंतु खासदारांचं आकर्षण समाजामध्ये खूप असल्यामुळे तरुण मुलं, विद्यार्थी आणि शेतकरी यांनी तिथे फार मोठ्या संख्येने गर्दी केल्यामुळे त्यांना यायला थोडासा उशीर होत आहे. हा मेळावा अत्यंत यशस्वी होईल आणि तीस तारखेला जिल्हा कार्यालयावर या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची तड लावण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडी का केंद्र सरकारच्या दरबारी आवाज उठवून एक योग्य असा निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी होईल अशी अपेक्षा धरून आम्ही या मेळाव्याचं नेतृत्व करत आहोत. या ठिकाणी अनेक कर्तृत्ववान शेतकरी संख्येने कमी असले तरी ते गर्दी नसली तरी ते दर्दी आहेत, अशा प्रकारची भावना आमची आहे आणि सामान्य शेतकऱ्याचा आवाज हा केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा जो हे जे आयोजन केलेलं आहे आक्रोश मोर्चाचं, याबद्दल junnar तालुक्यातील शेतकरी इथे शिवनेरीच्या पायथ्याशी येऊन आम्हाला खूप खूप धन्यवाद देत आहेत आणि शेतकऱ्यांची अस्वस्थता किती आहे ती खऱ्या अर्थाने या ठिकाणी जाणवत आहे.
अमोल कोल्हे यांना उमेदवारी मी दिली, निवडून मी आणलं, दोन वर्षापूर्वी ते राजीनामा देणार होते, आता कसा निवडून येतो मी पाहतोच, अशी धमकीवजा इशारा अजित पवार यांनी दिलेला आहे.
आता असं होतं, अजित पवार हे राज्याचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या निमित्ताने शरद पवारांच्या नेतृत्वाखाली ते काम करत होते. अनेक वर्ष समाजामध्ये काम केल्यानंतर त्यांना खूप मोठी शक्ती या पक्षाने दिलेली आहे. त्यांचं नेतृत्व खूप मोठं करण्याचं काम आम्ही सगळ्यांनीच केलेलं आहे. परंतु काल परवाचं जे राजकारण झालेलं आहे आणि कुटुंबात काही किंवा पक्षात मतभेद निर्माण झाल्यामुळं ते बाजूला झालेले आहेत. बाजूला झाल्यामुळं आमच्यावर शरद पवार गट काँग्रेस जी आहे, शरद पवारांची जी काँग्रेस आहे, याच्यावर टीका करण्याशिवाय एकदा बाजूला गेल्यावर माणसाला पर्याय राहत नाही, अशा प्रकारची भावना सर्वसामान्य समाजामध्ये आहे. अशा प्रकारची लोक चर्चा करतात, परंतु ते मोठे नेते आहेत. लोकशाहीमध्ये कोणी काय बोलायचं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु जनता सगळ्यांचं ऐकून घेते. जनता सगळ्यांचं का
हा लोकप्रतिनिधीचा अपमान नाही का मग?
खऱ्या अर्थाने लोकांना हा जो मतदारसंघ आहे त्या लोकांना हा अपमान वाटला तर त्याचा वचपा लोक काढतील.
तुम्हाला वाटत नाही का अपमान आहे?
नाही, मला वाटण्यापेक्षा लोकांना काय वाटतं हे जास्त महत्वाचं आहे.
लोकांमध्ये तुम्ही पण येता ना.
आणि अपमान करणं ज्याचा त्यांनी विचार करावा, ते मोठे नेते आहेत, त्यांनी अपमान केला की काय केलं त्याचं परीक्षण करणं माझ्यासारख्याने योग्य होणार नाही. मी लहान कार्यकर्ता आहे.
अजित पवारांचं हे वागणं बरं नव्हं.
नाही, कुणाचंही आम्हाला तर सर्वसामान्य लोकांना सातत्याने असं वाटतं की हा मतदारसंघ जी आहे ही ज्ञानेश्वर महाराजांची, तुकाराम महाराजांची भूमी आहे. इथे चांगल्या शब्दांना खूप किंमत आहे, चांगल्या भावनेला खूप किंमत आहे, चांगल्या नीतीला खूप किंमत आहे. आणि नीती आणि भावना याचा वेग हा समाजाचा सातत्याने राखण्याचं काम, संयमाने राखण्याचं काम संतांनी केलेलं आहे. त्या भूमीमध्ये आरेरावीची भाषा लोक सहन करतील असं मला वाटत नाही.
शरद पवारांना साथ द्यायला सगळे तुम्ही मंडळी सरसावलेले आहेत. जुन्नरचे आमदार अद्यापही तटस्थच आहेत, त्यांचा कल अजित पवारांच्या बाजूने दिसतो.
आम्ही शरद पवारांच्या बरोबर जे आहे याचं कारण असं आहे की समाजाचा रेटा आहे. ह्या समाजाचं कल्याण करताना मग आय टीचं क्षेत्र असेल, चाकणची एम I D C असेल, रांजणगावची एम I D C असेल, या चार पाच तालुक्यातली धरणं असतील, कृषी प्रतिष्ठान असेल, शेतीच्या संदर्भात केलेलं काम असेल, हे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पन्नास वर्षामध्ये आम्ही पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाची नाळ ही त्यांच्याशी जोडलेली असल्यामुळं एक आम्हाला समाजाचा रेटा आहे की आमच्या गावागावात शिवारामध्ये लोक सांगतात की तुम्ही शरद पवारांच्या बरोबर राहिलं पाहिजे, तुम्ही त्यांच्याबरोबर नेतृत्व केलं पाहिजे, त्यांचं त्यांना सहकार्य केलं पाहिजे, आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर राहू, अशी समाजाची भावना असल्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर राहत आहोत. आणि आमच्यावर उपकार आहेत शरद पवारांचे, या जिल्ह्यावर उपकार आहेत. हा जिल्हा महाराष्ट्रातला एक नंबरचा जिल्हा राहिला याचं एकमेव कारण शरद पवारांच्या सारखं नेतृत्व या जिल्ह्यामधून दिल्लीला गेलेलं आहे आणि त्याच्या सावलीला वाढलेलं हा महाराष्ट्र आहे. आणि अनेक फळं या वृक्षाची खाल्ल्यानंतर त्या वृक्षाच्या पासून बाजूला जाणं हे समाजाला परवडणारं नाही, हे समाजाला कळते. काही नेते कुठल्या अडचणीमुळे गेले, काय झालं हे आमच्यासारख्याला कळत नाही, सांगता येत नाही. आमच्या मनामध्ये संभ्रम आहे की कुठल्या गोष्टी अडचणीच्या झाल्या, जेणेकरून साहेबांनी खूप संयमाने स्वतःच्या मुलाबाळांच्या सारख्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आयुष्यभर सांभाळलेलं आहे आणि त्याच्या उपकाराची उतराई म्हणून आम्हाला त्यांच्याबरोबर राहणं हे आमचं कर्तव्य आहे.